नमस्कार, महाराष्ट्र शासनाच्या नवीन पोर्टलबद्दलची आज आपण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने असं एक पोर्टल तयार केलं आहे की सामान्य व्यक्तीपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त योजना कशी पोहोचवता येईल त्यासाठी हे पोर्टल तयार केले आहे. mahalabharthi portal या पोर्टलचं नाव आहे आणि mahalabharthi याची वेबसाईट पण आहे. याची एक ॲप पण आहे की जी मोबाईलवर तुम्ही इन्स्टॉल करू शकता. नेमकं काय तर सरकारच्या बऱ्याचशा योजना येतात आणि त्या सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत नाही आणि अशा वेळेला त्या योजनेसाठी आलेला निधी जर त्या योजनेचा योग्य वापर झाला नाही तर तो परत जातो. त्यामुळे शासनाने जास्तीत जास्त लोकांपर्यंत योजना पोहोचाव्यात यासाठी एम के सी एलच्या संयुक्त विद्यमाने हे mahalabharthi पोर्टल तयार केलं आहे. आपण लगेचच अधिकची माहिती आणि हे पोर्टल कसं वापरायचं हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तो व्हिडिओ लवकरच तुम्हाला बघायला मिळेल आणि तो व्हिडिओ पण बघण्यासाठी आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि शेअर करायचं विसरू नका. धन्यवाद.